नमस्कार शेतकरी मित्रांनो, Organic Mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आजचा व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आजचा व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. पी एम किसान योजनेची तारीख फिक्स झाली आहे. पी एम किसान योजनेची तारीख फिक्स करण्यात आली आहे. ऑफिशियल वेबसाईटवर आदरणीय आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून पी एम किसान योजनेची वीसवा हप्ता, वीसवी इन्स्टॉलमेंट दोन ऑगस्ट रोजी वाराणसी, उत्तर प्रदेश वाराणसीहून रिलीज करण्यात येणार आहे. म्हणजेच की तुम्हाला दोन तारखेपासून ते चार तारखेपासून सर्व शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये दोन हजार रुपये ही रक्कम येणार आहे. त्याच्यासाठी लोकेशन आहे वाराणसीचं. वाराणसीहून आपले आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पी एम किसान योजनेचा हप्ता इन्स्टॉलमेंट रिलीज करण्यात येणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी याची नोंद घेतली पाहिजे. तर तुम्हाला पी एम किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या डॉक्युमेंटपैकी अत्यंत महत्त्वाचे डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत? तर तुम्हाला अत्यंत महत्त्वाच्या डॉक्युमेंटमध्ये फार्मर I D असणे आवश्यक आहे. फार्मर I डीशिवाय तुम्हाला कोण्याही योजनेचा लाभ मिळणार नाही. फार्मर I D पाहिजे म्हणजे पाहिजेच. तुम्हाला फार्मर I डीशिवाय कोण्याही योजनेचा लाभ मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर पीक कर्ज पाहिजे असेल तर फार्मर I D शंभर टक्के लागणार, किंवा व्यतिरिक्त दुसरं जर योजनेचे लाभ घ्यायचे असेल तर फार्मर I डीशिवाय तुम्हाला काम होणार नाही. तर माझे पी एम किसान योजनेसाठी हप्ताची जे वाट पाहत आहेत शेतकरी, त्या शेतकऱ्यांना मी आज सांगू इच्छितो की तुम्हाला लवकरात लवकर पी एम किसान योजनेचा हप्ता मिळणार आहे. तुम्हाला चार तारखेपासून सर्व शेतकऱ्यांच्या आपल्याला दोन तारखे दोन तारखेला आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पी एम किसान योजनेचा हप्ता रिलीज करण्यात येणार आहे. पण सर्व शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये यायला थोडा वेळ लागू शकतो. तर बघ किती लाभार्थ्यांना लाभ मिळणार आहे, चला पाहूया. वीसवा हप्ता इन्स्टॉलमेंट आता नाईन Nine point seven crore P M Kisan योजनेचे बेनिफिटली आहेत. म्हणजेच की एवढ्या लाभार्थ्यांना, नऊ पॉईंट सात करोड लाभार्थ्यांना वाराणसीहून नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एक वीसवा हप्त्याची इन्स्टॉलमेंट रिलीज करण्यात येणार आहे उत्तर प्रदेश वाराणसी या ठिकाणून आणि तारीख आहे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वेळ आहे अकरा वाजता. म्हणजेच की तुम्हाला चार तारखेपासून सर्व शेतकऱ्यांना हा लाभ मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. मिळूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.